याच्यापासून जर काही मॅजिक करता आले तर त्याचं क्रिएशन मी बनवलंय आणि जगामध्ये कुठल्याच शोमध्ये हा ऍक्ट झालेला आहे तो ऍक्ट मी आज तुमच्यासमोर दाखवतोय. सो अदिती, माझ्याकडे दोन रुबिक क्यूब आहेत. एक रुबिक क्यूब मी तुझ्याकडे देतोय, दुसरा रुबिक क्यूब माझ्या हातामध्ये असेल. आपण बॅक टू बॅक थांबणार आहोत. सेकंदामध्ये तू मिक्स कर, मी पण माझा रुबिक क्यूब मिक्स करणार आहे आणि त्यानंतर दोन्ही रुबिक क्यूबचं कनेक्शन काय करता आलं तर ते आपण बघूया. दिस is my नाही तुझ्याकडे, मी पण माझा मिक्स करतोय. सो स्टार्ट करूया. Music please. Yes, start. Aditi, done? Yes, okay. So दोघांनी मिक्स केलंय, जसं वाटतं जसं जसं मनात आलं त्याप्रमाणे आपण मिक्स माहित नाही. या दोन्ही रुबिक क्यूबचं काही कनेक्शन असू शकतं का एकमेकांशी? इम्पॉसिबल. सो बरोबर, हे दोन्ही रुबिक क्यूब जर आपण समोरासमोर आणले तर हे सिमिलर असू शकतील का? ओके, सेम क्यूब. दोन्ही रुबिक क्यूब इथे lights. Okay, so this is first side, same match. Okay, this is this side, same match. Third side, same match, and this is last, same match. एवढंच नाहीये, top side same match, down side same match. Thank you very much. Thank you very much Aditi, thanks a lot.